तर नमस्कार बहिणींनो भावांनो, माझ्या व्हिडिओमध्ये परत एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तर आजचा विषय इतका भारी आणि व्हिडिओ पण इतका भारी होणार आहे ना, एकच नंबर होणार आहे. कारण की तुम्हाला आता माहितीच आहे, आपल्या घरात आहे ना जुन्या साड्या इतक्या पडलेल्या आहेत, इतक्या पडल्या जुन्या साड्या की त्या जुन्या साड्यांचं करू काय हा प्रश्न पडायला लागला सगळ्याच बहिणींना आता. कारण की आता बहिणींकडे वरावर वरावर साड्या घेतच चाललेलं आहे आपण. आज जुन्या साड्या पडूनच असतात घरात. आणि आता तुम्ही तर बघत असाल बरेच ठिकाणी बरं का, बरेच ठिकाणी टबवाले विकायला येतात. म्हणजे टब विकायचे, ते टब आपल्याला देतात, आपण त्यांना साड्या द्यायच्या. हे नवीन निघलंय, नवीन म्हणजे जुनंच आहे, पण ही पद्धत आहे की आपल्या ज्या जुन्या साड्या असतात घरातल्या त्या देऊन टाकायच्या त्यांना, मग ते आपल्याला टब देतील, बकेट देतील, हे असं असतंय. पण आता आहे ना टबवाले बकेटवाले बी इतके हुशार झालेत ना की त्यांना सुद्धा नवीनच साड्या पाहिजेत, जुन्या साड्या ती सुद्धा घेत नाहीत आता. तुम्हाला आता माहिती आहे ज्या टाइमला टबवाला येतो ना आपण किती बोचकं काढा, एवढे जरी बोचकं काढलं ना त्यांच्यासमोर टाकलं ना तरी ते निवडून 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 साड्या घेतात. जरा पण एवढी फाटलेली त्यांना चालत नाही, अशी जरा खराब दिसायला लागली, एकदम जुनी दिसायला लागली ना साडी, ती सुद्धा घेत नाहीत आता टबवाले. तर टबवाल्यांना सुद्धा अशा नवीन क्लीन साड्या द्याव्या लागायला लागल्यात, असं झालंय आता. मग आपण काय एकदम नवीन क्लीन तर त्यांना साड्या देऊ शकत नाही. जे नवीन क्लीन असते ते आपण स्वतः घालत असतो, आणि जे जुन्या झालेले असते ते एकदम ते आपण टबवाल्याला द्यायला काढत असतो. पण टबवाले बी आता आता घेतच नाहीत. कोण कोण टबवाले घेतात बी, कोण कोण लय चौकशी करतात, लय चांगल्या साड्या नाहीत अजून आहेत का जरा बऱ्या दाखवा, मग एक बकेट देणार त्याच्यावर साड्या सात किंवा आठ साड्या त्यांना द्याव्या लागतात. एक अन दोन साड्यांना पण टब किंवा बकेटात आपल्याला भेटत नाही. भेटते का एक अन दोन साड्यात? नाही. टब घ्यायचा म्हणलं, बकेट घ्यायचे म्हणलं तर सहा सात साड्या आपल्याला घरात असाव्या लागतात जुन्या, त्या टाइमला आपल्याला टब बकेट भेटतील. तर तसं आता काही करायची गरज नाही. आपल्या घरात दोन किंवा तीन साड्या असल्या ना पडून, तर त्यापासून आपण अशी एक भारी वस्तू तयार करणार नाही की हिवाळा पावसाळा उन्हाळा तिन्ही ऋतूत तुम्हाला ती उपयोगी वस्तू येणार आहे. तर चला करू आपल्या व्हिडिओला सुरुवात. तर चला इथं मी घेतली एक साडी आणि आपल्याला काय करायचं माहिती का, कोणताही सुई किंवा दोरा न वापरता आपल्याला एक वस्तू बनवायची. त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा अशी साडीला चुन्या करून घ्यायच्यात. अशा चुन्या केल्याच्या नंतर हे अशी साडी उघडून घ्यायची, जी घडी असते ना ती अशी उघडून घ्यायची. आता तुम्हाला माहिती असेल की काही सुई आणि दोरा न वापरता म्हणल्यावर किती सोपी वस्तू आणि किंवा किती सोप्यात आणि पाच मिनिटात होणारी वस्तू आहे ही. तुम्हाला आता असं जाणवलंच असेल आता की आपल्याला सुई घ्यायची, परत त्या दोरा घ्यायचा, मग काहीतरी शिवत बसावं लागणार, हे तर माहितीच असते आपल्याला. पण आपल्याला काही शिवायचं तोडायचं काही गरज नाही किंवा फाडायची पण काही गरज नाही. हे अशी साडी घेतली ना असाच उपयोग करायचा ह्याचा. आता ह्या साडीला आपल्याला फाडायची पण नाही, कुठनंच फाडायची नाही आणि सुई पण घ्यायची नाही आणि दोरा पण घ्यायचा नाही. तर चला करू आपण हे साडीच्या अशा चुन्या आणि हे तर धरू आपल्या बोटात.
पायांच्या बोटात मी धरलेलं आहे बघा. म्हणजे हे कशासाठी का तर आपण एकटेच व्हिडिओ बनवू शकते बरं का. म्हणजे जी काय वस्तू बनवायची ना ते आपण एकटेच बनवू शकते, आपल्याला दुसरी कोणाची गरज नाही लागणार ही वस्तू बनवायला, एकट्यानेच बनवायचं. त्यासाठी आपण काय करायचं, असं पायात धरायचं आणि हे हात आहे ना ते असा असा ह्याच्यात टाकायचा आणि असा फिरवून घ्यायचा हे हात. तर हे हात असा फिरवून घेतल्याच्या नंतर ह्याला आहे ना असं बाहेर काढायचं इथनं, बघू शकताय तुम्ही. परत इथनं असं धरून हे असं करायचं. तर तुम्हाला आता माहिती आहे किती सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवली. आणि ह्याच्यात आपल्याला काही फाडायची गरज नाही, शिवायचं पण नाही आपल्या दोऱ्याने सुईने, नुसतं आपल्याला हे सोपी पद्धतीने असं करत जायचंय. म्हणजे आपल्या घरात ज्या मुली असतात ना, लहान मुली म्हणजे दहा अकरा वर्षाच्या पोरी, त्या सुद्धा बसल्या बसल्या असं करू शकताय घरात, माहिती आहे का. इतकी सोपी वस्तू आपण बनवणार आहे. आपल्या बहिणींना सुद्धा लगेचच वस्तू येणार आहे. पहिल्यांदा जर तुम्ही बनवायला लागलात ना तर पहिल्यांदाच बनवता आणि पहिल्यांदाच एकदम भारी एकदम बेस्ट वस्तू बनणार आहे बरोबर का तुमच्याकडनं. तुम्हाला असं काही वाटणारच नाही की मी पहिल्यांदाच बनवली वस्तू आणि बिघडली किंवा आता पहिल्यांदाच बनवायला लागले इन करायला चांगली, असं काही वाटणार नाही. तर तुम्हाला इथनं आपल्याला काय करायचं आता, ही बोटातनं आपली ही वस्तू साडी काढायची आणि ह्याच्यावर पाय ठेवायचा, असं एकदम हलक्या हाताने करायचंय. आपल्याला काय असं वडत नाही बसायचं, ह्याला असं धरायचं का वडायचं असं नाही काय करायचं, एकदम हलक्या हाताने करायचंय. आता तुम्हाला आता माहितीच असेल, ज्या गृहिणी बायला बायका असतात किंवा गृहिणी महिला असतात ना, त्या काय करतात, ज्या टायमिंगला आपलं काम फिम घरातलं झालं ना, धुणं भांडी, त्या टायमिंगला टी व्ही बघत बसलं ना आपण, टी व्ही बघत बसलं किंवा मोबाईल बघत बसलं, त्या टायमिंगला सुद्धा आहे ना आपण लगेच जुन्या साड्या घरातल्या घेऊन हे असं बनवू शकते. कारण की आपल्याला घरात सुईद्वार आहे का नाही बघायची सुद्धा गरज नाही. त्यामुळे ही वस्तू लगेचच तुम्ही बसल्या बसल्याच बनवून घेऊ शकते. आणि हा जर व्हिडिओ तुम्ही बघितला ना, बघितल्या बघितल्या लगेच एका साईडला व्हिडिओ लावून ठेवायचा आणि लगेच दोन साड्या घ्यायच्या कपाटातल्या पटकन, जुन्या नवीन घेता ना तुम्ही, जुन्या साड्या घ्यायच्या आणि लगेच असं बनवायला चालू करायचं. तर हे आपल्याला हे असं ठेवायचं बरं का. ह्यात काय करायचं मी तुम्हाला सांगते. तर हे थोडंसं असं वरती घेऊ आपण, हे असंच ठेवू. आता मी इथं घेते दुसरी साडी. तर या साडीला पण आहे ना अशा चुन्या करून घ्यायच्या.
आता टबवाल्याने साड्या जर घेतल्या नाही ना तर तुम्हाला कचरकुंडीत फेकून द्यायची गरज नाही बरं का, कारण की लय जुन्या साड्या झालेल्या असतात ना, ते आपण काय करतो, टबवाल्याने नाही घेतल्या ना मग कुठं पण असं कचरकुंडीत टाकून देतो. त्यामुळे आता कचरकुंडीत टाकून द्यायची सुद्धा गरज नाही. किती बी फाटलेल्या साड्या असू द्या, घरीच उपयोग करा असा, कारण की थोडी फाटलेली असली ना साडी तरी टबवाले घेत नाही, तुम्हाला आता माहितीच आहे. तर आता आपल्याला काय करायचंय, हे आहे ना ह्यात गुंतवायचंय. आता ह्याच्यात ह्याच्यातनं असं ह्यातनं बाहेर काढायचा आणि ह्यातनं बाहेर काढलं ना ह्याच्यात आतमध्ये टाकून घ्यायचं. हा काही तर दिसत नाही, ह्याच्यातनं असं बाहेर काढायचं. हम्म असं बाहेर काढल्याच्या नंतर हे असं वडायचं. मग जे आपण इकडे बाहेर वाढलेलं ना ते हा पदर आता इकडे खाली वाढायचा, म्हणजे इथं गाठ न मारता गाठ बसल्याने झालंय. आता आपल्याला गाठ मारायची काही गरज नाही. तर आपल्याला परत काय करायचंय, असंच घ्यायचं, परत त्यातनं असा हात बाहेर काढून हे असं बनवायला चालू करायचं. तुम्ही तर बघितली, इथं सुद्धा आपल्याला एकदम गाठ मारायची गरज नाही, फक्त साडीचं जे तोंड आहे ना त्यात गुंतवायचं आहे आपल्याला आणि नुसतं हे असं करायचंय. एकदम हलक्या हाताने सोपी पद्धतीने बनवायचं आहे आपल्याला. त्यासाठी आपल्याला आहे ना, आपण घरात एकटं असलं ना तरी आपण हे वस्तू बनवू शकते, दुसऱ्या कोणाची गरज आपल्याला लागणार नाही की हे हातात धरा किंवा हे असं करा, हे हे हाताखाली द्या माझ्या, असं काही आपल्याला करायची गरजच नाही. आपण एकटा असलोच तरी सुद्धा ही वस्तू एकदम आरामशीर बनवू शकते. ह्याला काही जास्त कष्ट पण नाही बरं का. आणि पाचच मिनिटात होणारी वस्तू ही, मोजून पाचच मिनिटात तुम्ही ही वस्तू बनवणार. आता तुमच्या घरात जुन्या साड्या असल्या ना तर लगेच तुम्ही घ्या आणि टाइम लावून बनवा. बघा तुम्ही पाचच मिनिटात बनवत बनवताय का नाही, एकदम पाच मिनिटात तुम्ही ही वस्तू बनवू शकते. त्यामुळं आता झालंय आपलं, थोडंसं राहिलंय, तुम्ही लगेच बनवाय घ्या. बघा हे बघितलं ना वस्तू का लगेच बनवायला घ्या आणि मस्तपैकी अशी वस्तू बनवा पाचच मिनिटात, आणि मला लगेच कमेंट करून सांगा की ताई आम्ही पाचच मिनिटात बनवली ही वस्तू. तर हेच ना आपल्याला हे असं घ्यायचे.
तर बघा किती छान असे, म्हणजे कोणाकोणाचे असं बघा ना लय लांब सडक केस असतात, ते अशाच वेण्या लांब सडक केसांची विणी बांधल्यावानी झालंय, कारण की आपण विणी बांधल्यावानी बांधून घेतल्यात ह्या साड्या. आणि एकदम असे लांब सडक केस असे वेणी असतात बघा, इतके लांब सडक केसांची वेणी असतात ना कोणाकोणाच्या, तसं विणीवाणी दिसते का नाही. त्याचा आकार पण किंवा डिझाईन म्हणतात तुम्ही ती पण एकदम केसाची जी विणी असते ना तशीच सेम आली. तर आता आपल्याला काय करायचंय, ह्याला नाही तर असं धरायचं, ह्याला असं धरायचं, ह्याला फक्त आहे ना गोल फिरवायचं, दुसरं काही कष्ट घ्यायचं नाही आपल्याला बहिणींनो, काहीच कष्ट घ्यायचं नाही, फक्त असं गोल गोल फिरवत आपल्याला इकडे इकडे घ्यायचंय. तर तुम्ही म्हणता गोल गोल नुसतं करायचंय आणि ह्याला काय शिवायचं नाही का, सुटणार नाही का हे लगेचच? तर आपल्याला शिवायचं नाही बरं का, तुम्हाला आता मी सांगितलं का नाही, सुईचा दोऱ्याचा आपल्याला काही उपयोग करायचा नाही. आणि जे इथं आता शिल्लक राहिले ना तुम्ही बघू शकताय, जे आपलं पहिलं नाही का पहिल्या साडीतनं जे कापड बाहेर राहिलं ना ते सुद्धा आपल्याला इथंच जॉईंट द्यायचं ह्या कपड्यांना, म्हणजे असं थोडंसं बाहेर इकडून काढून घ्यायचं. तर आता मी काय केलंय, हे अशी साडी एक होती फाटलेली होती, त्याचा काय उपयोग नव्हता, मी वलाने बांधायला दोऱ्या काढलेल्या त्याच्या. तर आता ह्याचा सुद्धा आपल्याला उपयोग होणार बरं का, एवढ्याशा साडीचा सुद्धा उपयोग होणार आपल्याला. त्यासाठी आपल्याला हे पहिल्यांदा हातरायचे आणि हे असं कैचीने कापून घ्यायचं, बारीक बारीक दोरे काढायचे त्याचे. इथे काढून ठेवलं आहे आपण. आता हे दुसरी दोरी, आणि तुम्हाला आता माहिती आहे ना, हे फक्त साड्यांपासूनच नाही तर आपल्या ज्या जुन्या ओढण्या असतात ना, बघा तुम्ही बरेच वेळेस नाही का असे ड्रेस खराब झाले तरी ओढण्या घरात पडूनच असतात, मग त्या ओढण्याचा पण काय उपयोग करायचा नाही, मग त्या ओढणीचा तुम्ही असा उपयोग करू शकता बरं का. जुन्या साड्या असल्या तर तुम्ही जुन्या साड्यांचं बनवा, किंवा तुमच्याकडे जुन्या ओढण्या असल्या ना ड्रेसवरच्या ओढण्या त्याचं सुद्धा तुम्ही बनवू शकताय. आणि कॉटनच्या साड्या असल्या तरी बनवू शकताय तुम्ही, किंवा कॉटनच्या ओढण्या. तर आपल्याला काय करायचं, आपण सुरुवात केली ना तिथनं आपल्याला हे बांधून घ्यायचंय. तर आता आपण सगळ्यात पहिल्यांदा हिथं बांधून घेऊ. हा, ह्याला बांधायला काय एवढं अवघड नाही, एकदम सोपी पद्धत आहे बांधायची. हे असं बांधायचं, ते जे बांधल्याने काय होतं, जे आपण राऊंड केला ना तो राऊंड निघत नाही ह्याच्यातनं बाहेर. हम्म असं करायचंय आपल्याला.
आपल्याला जिथं जिथं असं वाटत ना बांधायची इथं गरज आहे तिथं आपण बांधून घ्यायचं. ह्याला माप मोज काय असं नाही, मोजूनच घ्या, इथंच बांधायची असं काही नाही बरं का. आता आपल्याला कुठं वाटत इथं बांधावं लागन, इथनं सुटल हे, तिथं आपल्याला हे अशा गाठी बांधून घ्यायच्यात, दुसरं काही करायची गरज नाही आपल्याला. तर इथं एक आपण गाठ बांधू. आपल्याला पाचच मिनिटात आपली ही वस्तू तयार झालेली बघू शकताय तुम्ही, किती फक्त पाच मिनिटात, लय उशीरच लागत नाही, लय टाइमच लागत नाही ह्याला, पाचच मिनिटात आपण बनवू शकतो ह्याला. तर आता आपण काय करू, जे दोरे दिसतात ना आता वरती ते आपण एकदम बारीक कट करून घेऊ. तर हे बघा असं कट करायचं. तर आता झाले सगळं कट करून आपलं. तर मस्तपैकी अशी ही वस्तू आपली तयार झाली, बघू शकताय तुम्ही. हे असं ह्याच्यातनं असं लावून, ह्याला काही पिन लावायची गरज नाही किंवा सुई दोऱ्याने शिवायची गरज नाही, अशी मस्त आपली ही पायपुसणी तयार झाली, बघू शकताय तुम्ही. दोनच साड्यांची किती मोठी पायपुसणी तयार झाली बघा. आणि हे ना आपल्याला उन्हाळा पावसाळा हिवाळा कधी पण आपण वापरू शकते, कधी सुद्धा बारा महिने आपण ही वस्तू वापरू शकते. आणि तिन्ही ऋतू बारा महिने आपण ही वस्तू घरात वापरू शकते. तर जुन्या साड्यांपासून तयार केलेली पायपुसणी ही तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आम्ही तुमच्या कमेंटची वाट बघून तुम्ही पण असेच जुन्या साड्या घ्या आणि पाचच मिनिटात तुमची पायपुसणी तयार करा आणि झाल्याच्या नंतर मला छान छान कमेंट करून सांगा. धन्यवाद.